मंडळी, पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील चोपन्न वर्षीय शिक्षकाला नग्न व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकीनं ब्लॅकमेल करण्यात आलं आहे. शिक्षकाकडून तब्बल एक लाख पंधरा हजार तीनशे पन्नास रुपये उकळण्यात आल्याचा आरोप आहे. हा प्रकार जितका लज्जास्पद आहे तितकाच गंभीर आहे, कारण समाजातील शिक्षक हा केवळ मार्गद मार्गदर्शक, आदर्श मानला जाणारा घटक आहे. अशा व्यक्तीवर अशा प्रकारची वेळ येणे म्हणजे समाजाच्या विश्वासाला धक्का आहे. पण या मागे शिक्षकाची चूक किती आणि गुन्हेगारी टोळीचं षडयंत्र किती हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. या घटनेत पीडित ठरलेले शिक्षक जिल्हा परिषदेचे शाळेत बराच काळ कार्यरत होते. वयवर्ष चोपन्न आहे. गावात त्यांची साधी सरळ शिक्षक म्हणून ओळख होती. गावा शाळेकरी मुलांना शिकवणे, गावात लोकांमध्ये वावरणे असा नेहमीचा जीवन प्रवास होता. त्यांच्यावर आत्तापर्यंत कोणताही प्रकारचा गुन्हेगा गुन्हेगारी आरोप नव्हता. म्हणजेच एक सामान्य व्यक्ती जो समाजात आपलं काम प्रामाणिकपणे करत होता. पण आधुनिक सोशल मीडियाच्या वापरामुळे झालेल्या एका चुकीमुळे त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याची वेळ जवळ आली होती. मे दोन हजार पंचवीसमध्ये पीडित शिक्षकाला एका महिलेच्या नावाने फेसबुकवर फ्रेंड रिक्वेस्ट आली. शिक्षकाने ती रिक्वेस्ट स्वीकारली. त्यानंतर चॅटिंग सुरू झाली. नंतर तो संवाद इंस्टाग्रामवर सरकला. सुरुवातीला साधं बोलणं, मैत्रीचं वातावरण, नंतर भावनिक संवाद असं होत गेलं. काही दिवसांनी त्या नकली खात्यातून शिक्षकाला नग्न अवस्थेतील महिलेचा व्हिडिओ कॉल आला. शिक्षक अवाक झाले. पण त्यानंतर त्या महिलेने त्यांना कपडे उतरवण्याचा दबाव आणला. शिक्षकाने नकार दिल्यानंतर त्यांनी तुझी चॅटिंग आणि व्हिडिओ कॉल स्क्रीनशॉट व्हायरल करेन अशी धमकी दिली. समाजातील प्रति प्रतिष्ठा, नोकरीवर परिणाम होईल या भीतीने शिक्षकांनी तिच्या सांगण्यावरून कपडे काढले. यानंतर लगेचच अभिषेक विठ्ठल पांचाळ या तरुणाने शिक्षकाला फोन करून त्याचे नग्न फोटो आणि व्हिडिओ व्हॉट्सअपवर पाठवले. त्यासोबतच दोन लाख रुपये द्या, नाहीतर नोकरी धोक्यात जाईल, पैशाची मागणी तो करतो, शिवाय जीवही घेईल तुझा अशी धमकी दिली. शिक्षकाने समाजातील बदनामीच्या भीतीने त्यांना काही रक्कम दिली. अभिषेकने सिद्धांत माधव गगन भिडे या साथीदाराच्या फोनपे खात्यावर तीस हजार रुपये जमा करून घेतले. सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा सत्तर हजार घेतले. एकोणतीस ऑगस्टला त्यांनी आणखी एक लाख रुपयाची मागणी करत शिक्षकाच्या गावात येऊन प्रत्यक्ष धमकी दिली. शिक्षकाने हा संपूर्ण प्रकार आपल्या पुतण्याला सांगितला. त्यांनी हिंमत देऊन पोलिसात तक्रार करण्यात प्रवृत्त केलं. शेवटी वडगाव निंबाळकर पोलिसांनी अभिषेक पांचाळ व सिद्धांत गगन भिडे यांच्यावर गुन्हा दाखल केला. अभिषेक विठ्ठल पांचाळ, राहणार चाकण, मूळ रहिवासी उदगीर, जिल्हा लातूर. सिद्धार्थ माधव गगन भिडे, राहणार चाकण, मूळ रहिवाशी पाटोदा बुद्रुक, जिल्हा लातूर. हे दोघे तरुण संघटित पद्धतीनं लोकांना सोशल मीडियावर सापडत आणि आपल्या सापळ्यात ओढत असे. महिला नावाने फेक प्रोफाईल तयार करून भावनिक संवाद करणे, व्हिडिओ कॉलमध्ये नग्न अवस्थेत ओढणे आणि मग त्यांचा स्क्रीनशॉट, स्क्रीन रेकॉर्डिंग करून ब्लॅकमेल करणे ही त्यांची कार्यपद्धती होती. वडगाव निंबाळकर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. आरोपीवर खालील कलमान्वये कारवाई करण्यात येणार आहे. खंडणी, गुन्हेगारी, धमकी, माहिती तंत्रज्ञान कायदा. पोलीस तपासात आणखी आरोपी सहभागी आहेत का याचा शोध सुरू आहे. हा संपूर्ण घटनाक्रम ऐकल्यानंतर तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा.